तर काय सांगाल, प्रियंका गांधी पहिल्यांदाच कोल्हापुरात येत आहेत, कशा प्रकारे त्यांचं स्वागत होणार आहे, तयारी कशा प्रकारे,
अत्यंत उत्साहाचं वातावरण आहे आणि अ, पश्चिम Maharashtra मध्ये पहिल्यांदा त्या येत आहेत. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्यात उत्साह आहे, परंतु पश्चिम Maharashtra तल्या महाविकास आघाडीच्या सर्व सीटा निवडून यायला या सभेचा निश्चितपणे आम्हाला फायदा होईल.
कशा प्रकारे सभेचं नियोजन करण्यात आलेलं आहे?
नाही, मी म्हणलं तसं दुपारी त्या साधारणपणे दोन वाजता येतील, एक तासाची सभा असणार आहे आणि तीन वाजता त्या अ, रवाना होणार आहेत अ, पुढच्या कार्यक्रमाला. सकाळी अ, शिर्डीला त्यांची सभा आहे, त्यानंतर कोल्हापूर आहे. त्यामुळं प्रचंड अ, या जिल्ह्यातले सगळे कार्यकर्ते त्यांचं भाषण ऐकण्यासाठी, अ, ते काय बोलतात, अ, देशाला संदेश काय मिळतो, कोल्हापूरच्या माध्यमातून काय मिळतो, हे सगळं यातून अ, दिसून येईल.
कोल्हापूरच्या गांधी मैदानात सभा होणार आहे, कशा प्रकारे?
नाही, ऐतिहासिक हे गांधी मैदान आहे. सातत्यानं इथं मोठ्या सभा होत असतात आणि म्हणून या इथलं नियोजन आम्ही सगळ्यांनी ताकदीनं केलेलं आहे आणि आम्हाला गॅरंटी आहे, मी म्हणलं तसं की या सभेचा फायदा पश्चिम Maharashtra तल्या तमाम अ, महाविकास आघाडीच्या उमेदवारांना होणार.